आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आमच्या सिटी न्यूज चॅनलमध्ये अनेक वर्षांपासून कार्यरत असलेल्या महिला कर्मचाऱ्यांचा प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सर्वांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अनेक महिला कर्मचाऱ्यांनी आपल्या कार्याप्रती मनोगत व्यक्त करून सर्वांचे आभार मानले.
जगतात मोठा उत्साह साजरा केला जातोय. महिला अबला नाही तर सबला झालेली आहे आणि अनेक वर्षापासून महिला अनेक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सुद्धा मोठ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आधी चूल आणि मूलच्या कार्यात महिला असताना आता शिक्षणाच्या भरोशावर आज महिला सबळ होत आहे. याच निमित्त महिलांचा सन्मान करण्याकरिता सिटी न्यूज परिवाराच्या वतीने आमच्या सर्व सिटी न्यूज कार्यालयातील महिला पदाधिकाऱ्यांचा, सर्व कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. मी पाचारण करतो आमच्या सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया सरांना की आपण या कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषवावं असं आपणास विनंती. सर,
महिलाओं को रहने देना,
गेल्या अनेक वर्षापासून या सिटी न्यूज कार्यालयाची धुरा सांभाळत आहेत आणि याच दरम्यान जागतिक महिला दिनानिमित्त आमच्याच कार्यालयामध्ये अन्विता असेल, अश्लेषा असेल, अनेक या ठिकाणी ते सुद्धा आपल्या कार्यरत आहात. तर या आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त सरांना विनंती करतो की आपल्या कार्यालयातील सर्व कर्मचारी महिला
महिला दिवस की शुभकामनाएं, महिला दिवस की शुभकामनाएं उनको भी शुभकामनाएं।
आपल्या ऑफिसमध्ये इंटर्नशिपला आलेल्या तक्षशिला महाविद्यालयाच्या बी जे एम सी विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी शिक्षण घेत आहेत आणि अनुभवसुद्धा घेत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचा सुद्धा सिटी न्यूज परिवाराच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. या अतिशय महत्त्वाचा आणि सर्वात अभिमानाचा महिलांचा सत्काराचा दिवस असतोय. यानिमित्त मी डॉक्टर चंदू सोजतिया सरांना विनंती करतो की आपण आपल्या वतीने सर्व कर्मचारी महिलांना आणि तक्षशिला महाविद्यालयाच्या कर्मचारी सर्व विद्यार्थ्यांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा द्याव्या असं आपल्याला विनंती करतो.
महिला दिवस और महिला दिवस के अवसर पर हमारे चैनल की सारी जो बैकबोन है सारी महिला ही है. आप जितना भी सामने कार्यक्रम सिटी न्यूज़ का देखते हो, पीछे से सारा मैनेजमेंट उसमें महिलाओं का ही होता है. तो महिलाओं का हमारे यहाँ पे सम्मान सदा रहा है और महिलाएं जितनी सक्षमता से काम कर सकती है, क्योंकि इनके पास में गुटखा, तंबाकू और पान ठेला नहीं होता, इसके कारण ये एक जगह पे टिकी भी रहती है और अपनी लगन से काम करती है और सीखने की बहुत इनमें इच्छा होती है.
तीन चार दिन में ही यहाँ पे ये लोग एंकरिंग भी सीख गए, बोलना भी सीख गए, काम करना भी सीख गए। तो एक वो और एक व्यवस्थापन की जो, क्योंकि घर सजाने की जिम्मेदारी सारी महिलाओं पे होती है, तो चैनल अच्छा कैसे दिख सकता है, इसमें क्या अच्छा हो सकता है, इसमें इनका बहुत बड़ा योगदान रहता है। महिलाएं हमेशा ही अग्रसर रही है और आज की महिला शिक्षित है और हर चीज़ समझती है, पुरुष के कंधे से कंधा मिलाकर वो चल रही है। और हमारे यहाँ चैनल में भी बहुत अच्छे ताकत से और बढ़िया काम चैनल में। सभी को आज इस महिला दिवस पर शुभकामनाएं और खूब तरक्की करो, खूब आगे बढ़ो, खूब नाम कमाओ, यही शुभेच्छा सबको। धन्यवाद।
साजरा केला जातोय. तर याच निमित्त आमच्या सिटी न्यूज परिवारांच्या सर्व कर्मचारी, महिला, युवती, आपण सुद्धा या ठिकाणी आपला जो दिवस आहे या निमित्त आपल्या सुद्धा प्रतिक्रिया या ठिकाणी
सर्वात आधी सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी आज सिटी न्यूजमध्ये मला तीन वर्ष झाली, मी तीन वर्षापासून कार्यरत आहे आणि दरवर्षी प्रत्येक वेगवेगळे कार्यक्रम होतात, नेहमीच होतात, सणासुदीला वेगवेगळे सण साजरे होतात. त्याबद्दल मी खूप आभार व्यक्त करते. आणि राहिला प्रश्न जागतिक महिला दिनाचा, प्रत्येक महिलाने हे स्वतःबद्दल केव्हा ना केव्हा विचार करायला पाहिजे, जेणेकरून ती स्वतःबद्दल विचार करू शकेल, स्वतःच्या कामाबद्दल विचार करू शकेल. प्रत्येक वेळेस घरात आपण प्रत्येक कुटुंबातील महिलांना बघतो, ती स्वतःसाठी कधीच जगत नाही, स्वतःला कधीच टाईम देत नाही. ती प्रत्येक घरातल्या नवऱ्यासाठी असो, कुठल्या मुलासाठी असो, सा सासू म्हणून म्हणा किंवा सून म्हणून म्हणा, हे कधी ना कधी दुसऱ्यांचाच विचार करत असते. ती स्वतःला कधीच टाईम देत नाही. कधी जेव्हा तिला म वेळ मिळेल ती स्व दुसऱ्याचा विचार करते. तर ते मी या जागतिक महिला दिनानिमित्त एकच सांगू इच्छिते प्रत्येक महिलेला की तुम्ही स्वतःबद्दल विचार करा. जेव्हाही कुठला टाईम मिळेल तुम्हाला तेव्हा स्वतःबद्दल विचार करून बघा, स्वतःपुरतं जगून बघा. ते या जागतिक महिला दिनानिमित्त मी एवढंच सांगेन.
मी आचल ढोणे, सिटी न्यूज चॅनलमध्ये तक्षशिलामधून तक्षशिलामधून इंटर्नशिप शिपसाठी आलेली आहे. तर इथे महिला दिनानिमित्त आमचा सन्मान करण्यात आला, त्याबद्दल धन्यवाद.
सिटी न्यूज़ चैनल पे इंटर्नशिप के लिए कॉलेज की ओर से आई हूँ. इस महिला दिन के लिए इतना सम्मान देने के लिए आप सभी का धन्यवाद.
इंटर्नशिपला आलेला आहे, आपला सत्कार झालेला आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आपण महिलांना काय संदेश द्याल?
सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव सावरी सुरेंद्र मेश्राम आहे. मी तक्षशिला महाविद्यालयात बी जी एम सी फर्स्ट इयरची विद्यार्थिनी आहे. मी सिटी न्यूज चॅनलला इंटर्नशिपसाठी आलेली आहे.
चॅनल.
मला दोन तीन दिवस झालेले आहे. इथचा माझा अनुभव अतिशय छान राहिलेला आहे आणि आमचा इतका जागतिक महिला दिनानिमित्त इतका मोठा सन्मान झाल्याबद्दल धन्यवाद.